काश्मीरची घटना घडल्यानंतर नितेश राणे असतील, नवनीत राणा असेल, चित्रा वाघ असेल किंवा असे काही ठराविक लीडर हे गृहमंत्री, मुख्यमंत्री साहेबांनी या सगळ्यांना समज दिली पाहिजे. हा देशावरील हल्ला आहे आणि तुम्ही धर्मावरील हल्ला म्हणून जर महाराष्ट्रातल्या मुस्लिमांना टार्गेट करत असाल, म्हणजे नितेश राणे म्हणे हिरवा साप आहे. अनेक स्टेटमेंट बघतो आम्ही राज्यातल्या मुस्लिमांविरोधात आहेत. हा समानतेचा धर्मनिरपेक्ष भारत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानी संविधानाने मुस्लिम, बौद्ध, हिंदू, शीख, ईसाई यांना एकत्र राहण्याचा अधिकार दिलेला आहे. देशावरील हल्ल्याला तुम्ही धर्मावरील हल्ला म्हणायचं आणि हिरवा साप ठेचला पाहिजे म्हणायचं, म्हणजे तुम्ही महाराष्ट्रामध्ये भडकाऊ भाषण करून इथं वातावरण दूषित करताय, हे चालणार नाही. मी नितेश राणेंना आव्हान करतोय की तुम्हाला जर खरंच असणारं तुमच्यात दम असेल तर तुम्ही जम्मू काश्मीरला जा ना, मोहन भागवतांना विचारा, ते तीन महिन्यात तीन दिवसात देशाला गरज पडली तर सैन्य तयार करणार होते, ते सैन्य कुठे आहेत? त्यामुळं नितेश राणेंना आमचं आव्हान आहे की जम्मू काश्मीरला जा, आतंकवाद्यांना हिरवा साप म्हणा, त्यांना त्या ठिकाणी ठोकून या, भारतीयांवरती झालेल्या हल्ल्याचा बदला घ्या. जे जे इथं भडकाऊ बोलतेत ते मी मुख्यमंत्री साहेबांना आव्हान करतो की त्यांना जम्मू काश्मीरला पाठवलं पाहिजे, त्यांची काय भडास आहे ती आतंकवाद्याच्या विरोधात त्यांनी काढली पाहिजे. यांच्या बोलण्यामुळं आज दादरमध्ये दोन मुस्लिम व्यापाऱ्यांना मारहाण झाली ना. नेत्याचं काम काय? दिशा देणं काम आहे. आणि ज्यावेळेस संवेदनशील अटॅक या देशावरती झालाय त्यावेळेस तुम्ही संवेदनशील भाषा वापरली पाहिजे. एकजुटता कशी राहील, एकजुटीने आपल्याला शत्रूला उत्तर कसं देता येईल, हे लोकप्रतिनिधी म्हणून भान नसणं हे किती वाईट आहे. अरे सव्वीस सव्वीस लोक मेले, हा, अनेकांचे घरं उद्ध्वस्त झालेत, कुणाचं सहा दिवस झालं होतं लग्न होऊन, डोळ्यात स्वप्न होते, आणि त्या मेलेल्या माणसाच्या टाळूवरती तुम्ही राजकीय धर्माची पोळी भाजताय, लाज वाटली पाहिजे. त्याच्यामुळे हे दुर्दैव आहे, याचा आम्ही निषेध करतो. आणि यांना ज्यांना ज्यांना हिरवा साप अमुक ढमुक काय तुम्हाला राग काढायचा आहे, महाराष्ट्रात नाही, जम्मू काश्मीरला जा आणि आतंकवाद्यांचे अड्डे उद्ध्वस्त करून या आणि सगळ्यांनी एकत्र यावं, एखादी विमान करावं आणि त्या ठिकाणी जावं, असं आम्ही त्यांना या माध्यमातून आव्हान करतो. हे वाईट आहे. आणि जर महाराष्ट्रातल्या मुस्लिमांना दादरला कुणी जसं टार्गेट केलं तसं जर टार्गेट झालं तर ऑल इंडिया पॅन्थर सेना या मुस्लिम समाजाच्या बाजूने उभा राहील, कारण आम्हाला समानता आणि धर्मनिरपेक्ष भारत जिवंत ठेवायचा आहे. शत्रूची ओळख झालेली, तो शत्रू ठेचला पाहिजे, याची सुद्धा बाजूने आम्ही आहोत आणि केंद्र सरकारने ती ठोस भूमिका घेतली पाहिजे आणि नितेश राणे सारख्यांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी समज दिली पाहिजे.
Tejwarta news network को सब्सक्राइब करें और बेल आइकॉन प्रेस करें.